आजी, तुला काय वाटतं, आजकालचे पोरं पोरी कसे? पहिले पहिलेचे काळी कसे होते, आता कसे?
पहिल्याच्या काळी मर्यादिवान होत्या पुरी. पुरींना पहिलं कुठं बाहेर जायला याला हुकूम नव्हता, आईबापांच्या धाकात होत्या. आता मुली धाकात राहिल्या नाही, शिक्षणाने मोठ्या झाल्या, त्या काही मनाने करू राहिल्या. हा, आईबापांना खाली मान घालून चालावं लागती, आईबापांचा विचार करते नाही. मुलं तसेच शिक्षण घेती नाही, तुकारावानी हिंडात्यात. हां, काही व्यसनं करत्यात, गुटखे खात्यात, हे करत्यात, गोवा खात्यात. आजकालच्या पोरी नुसत्या फॅशनबाज, फॅशन करून कुठं यांची फॅशन गेली. हां, येडे आई बाबा घरी ठेवत्यात आणि बाहेर काय फॅशन करत्यात. आईला माहिती नसतं का? आईला माहिती असतं, पाहिजे माहिती. आईबापांना खाली मान घालून चालावं लागती. आईबापा किती नियमतीनं आपल्याला वाढवित्यात, वाचित्यात, आपल्याला किती मेहनती करतात, आपलं किती रक्षण करत्यात, आपल्याला शाळा शिकवित्यात. मग शाळेचा फायदा कसा घ्यावा? आजकालचे पोरं हिडीवे आहे, कसे आहेत? आई बापांना बापाचा विचार करती नाही, आईचा विचार करती नाही, बहिणीचा विचार करती नाही. आपली बहीण तशी दुसऱ्याची बहीण असं मानती नाही. नुसते हिडी वेळ वागात्यात. कशाला वागात्यात? काय काम वागायचं? हा, कशाला वागावा? अशा मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावा, चांगल्या उच्च शिक्षणाला जावा, मोठं S S P S I व्हावा, पुढं पोलीस व्हावा, डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा. आजकालच्या पोरी कशा आहे, म्हशीवाड्यांमागं पळात्या. ते म्हशीवळे म्हशीवाड्यांमागं पुरी पळात्या, विचार पुढचा करती नाही. मोठा हाय फाय बघायचा, बाहेरचं ऊन नजरा पडलं नाही पाहिजे ना, असं बघावा, असं चालावा का म्हशीवाड्यांमागं पळायचं आणि त्यांनी असं टुओ टुओ करायचं आणि पळायचं. काय टुओ टुओ करत्यात? हा, म्हशीवळे, हे म्हशीवाड्याला मागं पळायला नाही पाहिजे. हे काय दहावी अकरावी शिकेल, यांच्या मागं काय पळायचं? मोठं बी कॉम शिकलेला मुलगा बघायचा, चांगला शिकलेला बघायचा, चांगल्या यसनीचा बघायचा, याला वळण नाही काही, हा चांगला मुलगा आहे बुवा, तंबाखू नाही, सुपारी नाही, पान नाही, काही खात नाही, हा कोणा आया बहिणीकडे डोळे उघडून बघत नाही, चांगला मुलगा आहे, चांगले संस्कार आहे याच्यावर, असा मुलगा बघावा, अशा संस्कारमध्ये जावा का उठावा. आणि कशा म्हशीवाड्यांमागं म्हशीवाडे बघा त्या पळात्यात, कशाला पळात्यात? आज किती तालुक्यामध्ये किती मुली जात्यात, एका एका गावात चार चार सहा सहा मुली एका एका गावातल्या जात्यात. आज जवळजवळ अठरा अठरा एकोणीस एकोणीस याला गा गाठ घाली त्यात. आईबापाला बिनविचारता मुली पळून जात्यात कॉलेजच्या नावाखाली. काय काम आहे पळायचं? आईबापांना सांगते नाही. आत्ताला त्याच्या फोडावानी आईबाप जपात्यात, मुलीचं संरक्षण करत्यात, मुलींना शाळा शिकवित्यात, तान पण जागा जागात्यात, खाणं पिणं घालीत्यात, किती करत्यात मुलींकरता. आणि मुलींना उठात्यात आणि बिन आईबापांच्या विरायत आम्ही चाललो कॉलेजला का पळाल्या पुरी, गेल्या पळून का बिन विचारता पळात्यात.
आईनं मुलीचा फोन उघडून बघायला पाहिजे, दप्तर उचकाय पाहिजे, फोनमध्ये मिस कॉल कोणाचे, किती मिस कॉल आहेत, शंभर रुपयाचा बॅलन्स येतो तिथं पाचशे रुपयाचा बॅलन्स आला कसा, कुठून आला, काय आला, हे आईचं काम आहे चौकशी करायचं. उजून शंका आजीबाई आमच्या मुलींची चौकशी करती, पण मुलीची चौकशी करणं आईचं गरजेचं काम आहे. आईने करायच पाहिजे. बाप परवारचा पाहुणा आहे, तो बाहेर असतो, तो एवढं लक्ष देत नसतो. हे संस्कार आईचे आहेत. आईने मुलीवर संस्कार करायला पाहिजे, आईने मुलीची चौकशी करायला पाहिजे. कुठं बोलली बाई, कुठं गेलती, काला गेलती, हे आईचं कर्तव्य आहे. हे आईनं पाडावा, हे आईनं संरक्षण द्यावा, आईनं बघावा, आईने लक्ष द्यावा, आईनं लेकीला शिकवावा. आईचं कर्तव्य हे शिकवायचं.